नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सांगलीतील बुधगावमध्ये बँक ऑफ इंडिया बँकेच्या ATMवर चोरट्यांचा डल्ला, 17 लाखांची रोकड लंपास. सांगलीच्या बुधगाव येथे बँक ऑफ इंडिया बँकेच्या ATMवर दरोडा टाकण्यात आल्याचा प्रकार बुधवारी पहाटे घडलाय. यावेळी चोरट्यांकडून 17,40,000ची रोकड लंपास करण्यात आल्याचं प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास बँक ऑफ इंडिया बँकेचे ATMवर हा दरोडा टाकण्यात आला असून गॅस कटरच्या साह्यानं ATM machine फोडण्यात आलंय. त्यानंतर मशीनमध्ये असणारी रोकड लंपास करण्यात आली. 4 दिवसांपूर्वी ATM मशीनमध्ये बँक ऑफ इंडिया बँकेकडून 20 लाखांचा भरणा करण्यात आला होता. त्यामुळे सुमारे 17 लाखांची रोकड ATMमध्ये असण्याची शक्यता पोलिसांच्याकडून व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान या घटनेनंतर सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करत तपास सुरू केला आहे.